नमस्कार, तुम्हा सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. माझ्या घरी गणपती डेकोरेशनची तयारीही सुरू झाली आहे आणि त्याबद्दलचाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. या ठिकाणी आपल्याकडे वेगवेगळ्या वस्तू आपण मागवत असतो, तर त्याचे जे पुठ्ठे असतात म्हणजे त्याचे जे बॉक्सेस असतात, तर त्याचा वापर करून आज मी हे गणपती डेकोरेशन तयार करणार आहे. आता हे जे बॉक्सेस आहेत तर ते मी पूर्णपणे उघडवून घेतलेले आहे आणि त्यावर असे हे ड्रॉइंग करून घेतले आहे. तर मी इथे सर्वात अगोदर ही पाकळी कट करून घेतलेली आहे आणि त्याच्याच सहाय्याने सर्व पाकळ्या या एकसारख्या याव्या यासाठी अशी ही पाकळी ठेवून बाकीच्या 5 पाकळ्या ह्या तयार करून घेतलेल्या आहे. आणि खालच्या बाजूने जो भाग आहे तो थोडाफार निमुळता आणि लांब असा इथे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे हे ड्रॉइंग मी ह्या पुठ्ठ्यावर काढून घेतलेले आहे. आता हे पुठ्ठ्यावरचे जे ड्रॉइंग आहे तर ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही कात्रीचाही वापर करू शकतात अथवा कटरचा सुद्धा वापर इथे करू शकतात. पण आता अशा पद्धतीचे कोणतेही आपल्याला कटिंग जर करायचे असेल तर सर्वात आधी खाली आपल्याला काहीतरी वस्तू घ्यायला पाहिजे, म्हणजे आपली फरची खराब होणार नाही. तर इथे मी माझ्याजवळ एक जुने प्लाउड होते, तर ते प्लाउडवरच हा पुठ्ठा ठेवलेला आहे आणि त्यानंतर तो कट करून घेत आहे. तर एका बाजूला तो पुठ्ठा मी कात्रीने कट करून घेत आहे, तर दुसऱ्या बाजूला कटरने कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीचे आपल्याला हे पुठ्ठ्यावरचे ड्रॉइंग दिसते आहे. आता याच्या ज्या वरच्या पाकळ्या आहेत तर त्या मी गोलाकार व्हाव्या यासाठी लाटण्याने त्या वळवून घेत आहे. लाटण्याऐवजी तुम्ही कोणतेही गोलाकार आणि लांबट असं वस्तूचा वापर इथे करून घेऊ शकतात. आता आपल्याला हे फक्त लाटण्याने वळवून चालणार नाही, कारण की आपल्याला हे डेकोरेशन जास्त दिवस ठेवायचे आहे आणि जास्त वेळपर्यंत हे असे वळलेले हवे आहे. त्यासाठी इथे मी हे सर्व ड्रॉइंगला अशी बारीक अशी तार लावून घेणार आहे. आता ही तार तुम्हाला कोणत्याही इलेक्ट्रिकच्या दुकानात मिळून जाईल अथवा आता गणपती डेकोरेशनचे जे साहित्य मिळते त्या दुकानांमध्ये सुद्धा ही तार तुम्हाला मिळून जाईल. आणि ही तार मी अशा पद्धतीने सेलोटेपच्या साहाय्याने चिकटवून घेत आहे. सर्व बाजूने आपण ही तार व्यवस्थित चिकटवल्यामुळे या पुठ्ठ्याला छान असा कडकपणा आलेला आहे आणि पूर्ण ही तार चिकटवून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात. आता गणपती डेकोरेशन असो किंवा काहीही काम असो, लहान मुलांची लुडबुड तर इथे असणारच. तर माझी लहान मुलगीसुद्धा इथे थोडीफार काही ना काही मदत करायचा प्रयत्न करत आहे. आता ही सर्व बाजूने तार चिकटवून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या पाकळ्या व्यवस्थित अशा वळवून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला लक्षात आलेच असेल की आपण डेकोरेशन हे कसले करत आहोत, तर बरोबर ओळखले. आज हे डेकोरेशन मी तुम्हाला जे दाखवते आहे तर ते शेषनागाचे डेकोरेशन आहे आणि हे शेषनागाचा जो फणा आहे तर तो आपल्याला व्यवस्थित असा गोलाकार वळवून घ्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा मी इथे खलबत्त्याची दांडी घेतलेली आहे आणि अगदी व्यवस्थित हळूवार पद्धतीने हा जो शेषनागाचा फणा आहे तर तो मी इथे वळवून घेतलेला आहे.
आणि आता तुम्ही बघू शकता छान असा हा शेषनागाचा लुक याला यायला सुरुवात झालेली आहे. आता हा जो पुठ्ठा आहे तो बाहेरच्या बाजूने व्यवस्थित असा कडक झालेला आहे, पण त्याच्या आतल्या बाजूने सुद्धा आपण तार लावून घेणार आहोत. त्यामुळे या पुठ्ठ्याला छान असा बेस मिळणार आहे आणि ह्या पुठ्ठ्याला व्यवस्थित असा कडकपणा सुद्धा येणार आहे. त्यासाठी मी छोट्या छोट्या आकाराच्या तार ह्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे कागदी सेलोटेपचा वापर करून ह्या तार व्यवस्थित चिकटवून घेतलेले आहे. आज आपण हे जे शेषनागाचे डेकोरेशन करतो आहोत तर ते बनवायला सोपे आहे, त्याचबरोबर अगदी कमी खर्चामध्ये हे शेषनागाचे डेकोरेशन तयार होते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित पद्धतीने बघा. म्हणजे जर तुम्हाला असेच शेषनागाचे डेकोरेशन जर बनवायचे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आता तुमच्याशी बोलता बोलता सर्व बाजूने तार जे आहे तर ते व्यवस्थित लावून झालेले आहे. आता शेषनागाचा जो गळ्याकडचा भाग आहे तो थोडासा फुगीर असतो, त्यासाठी हा जो पुठ्ठा आहे तर त्यावरचा असा कागद मी काढून घेतलेला आहे आणि त्या पुठ्ठ्याचे लांब अशी पट्टी कट केलेली आहे. आता ह्या पुठ्ठ्याचाच वापर का केला तर त्या पुठ्ठ्यावर अशा बारीक बारीक रेषा दिसत आहेत आणि त्यामुळे ह्या शेषनागाचा जो गळ्याचा भाग आहे तर तो अगदी ओरिजिनल वाटणार आहे. आता हा फुगीर भाग जसाच्या तसा राहावा यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे आणि ते पेपरला व्यवस्थित असं रोल करून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो पुठ्ठा आहे तर तो आपण यावर ठेवणार आहोत. आता जर आपण लगेचच हा पुठ्ठा चिकटवला तर हा जो पेपर आहे तो आजूबाजूला सरकेल, त्यासाठी हा जो रोल करून घेतलेला पेपर आहे तर तो मी इथे सेलोटेपच्या साहाय्याने चिकटवून घेत आहे. आता डेकोरेशन करायचे म्हटले तर एकट्याने तर हे काही होणार नाही, त्यासाठी आम्ही घरातली फॅमिलीतले सर्व मेंबर इथे डेकोरेशनच्या मागे लागलेलो आहोत. इथे माझे मिस्टर, माझा मुलगा, मुलगी आणि मी, आम्ही सर्वजण मिळून हे डेकोरेशन करत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आपण हा पुठ्ठा सेलोटेपने चिकटवल्यानंतर हा शेषनागाचा जो गळ्याकडचा भाग आहे तो व्यवस्थित असा फुगीर दिसतो आहे आणि त्यामुळे ह्या शेषनागाला छान असे ओरिजिनल रूप दिसायला लागलेले आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये अर्धे पाणी आणि अर्धे फेविकॉल असे मिक्स केलेले आहे. तर इथे आपण कोणताही फेविकॉल वापरला तरी चालणार आहे. आणि त्यानंतर कागदाचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि हे जे कागद आहे तर ते आपल्याला ह्या तयार करून घेतलेल्या शेषनागावर चिकटवून घ्यायचे आहे. आता इथे माझ्याकडे व्हाईट कलरचा पेपर होता म्हणून मी तो घरच्या घरी असं बारीक तुकड्यांमध्ये करून या शेषनागाला लावते आहे. पण जर तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे टिश्यू पेपरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. पण टिश्यू पेपरचा वापर करताना तुम्हाला तो कागद अगदी नाजूकपणे हाताळायचा आहे. आता हा कागद हलकासा जाड आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्टच या फेमिकॉलच्या पाण्यामध्ये बुडवून हा कागद या शेषनागावर ठेवून घेत आहोत. त्यामुळे हा जो शेषनाग आहे तो वरच्या बाजूने अगदी व्यवस्थित असा प्लेन तयार होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हा कागद हळूवार पद्धतीने ह्या शेषनागाच्या अगदी बारीक बारीक जे पार्ट दिसत आहे तर त्या सर्व बाजूने चिकटवून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे लहान मुलं तर हे अशा छोट्या छोट्या कामामध्ये मदत तर करणारच, तर माझी मुलगी पुन्हा या कामाला मदत करण्यासाठी आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे कागद ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे, म्हणजे या पुठ्ठ्याला ते व्यवस्थित चिकटले जातील. तर अशाच पद्धतीने आम्ही ही जी बाकीचे शेषनाग आहे तर तो सुद्धा व्यवस्थित असा चिकटवून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हा शेषनाग जो आहे तर त्याला छान असे लुक आलेले आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसतो आहे. आता शेषनागाचा जो खालचा शेपटीकडचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर जे पुठ्ठे घेतलेले होते त्यापैकीच एक अशी लांब पट्टी ह्या पुठ्ठ्याची काढून घेतलेली आहे आणि याच्या ज्या बाजूच्या कडा आहेत तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही बाजूने थोड्या थोड्या प्रमाणात कट करून घ्यायचे आहे. आता ह्या का कट करायच्या, तर आपण जर डायरेक्टच हा पुठ्ठा फोल्ड केला तर तो व्यवस्थित फोल्ड होत नाही, त्यामुळे असं बारीक बारीक आपण कट दिले तर तो व्यवस्थित फोल्ड होणार आहे. आणि आतल्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा बेस याला मिळावा त्यासाठी बारीक तार इथे सुद्धा चिकटवून घेतलेली आहे. त्यामुळे खालचा जो शेपटीकडचा भाग आहे तर तो व्यवस्थित असा गोलाकारात आपल्याला तयार करता येईल. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही तार या पुठ्ठ्याच्या अगदी मधोमध व्यवस्थित अशी चिकटवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता हे जे कट्स आपल्याला दिसत आहे तर ते आपल्याला गोलाकार वळवून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर त्याला सर्व बाजूने व्यवस्थित असे सेलोटेप लावून घ्यायचं आहे. तर सेलोटेप लावताना आपल्याला अगदी संलग्न लावता थोडे थोडे तुकडे करत करत हा सेलोटेप इथे चिकटवायचा आहे. आणि अशाच पद्धतीने मी दोन असे हे रोल तयार करून घेणार आहेत. म्हणजेच एक प्रकारे सापाची जी शेपूट आहे तर ती रोल केलेल्या पद्धतीने वेटोळ्या आकारात आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. तर फायनल यासुद्धा सापाचे जे रोल आहे तर त्यालासुद्धा पेपर चिकटवून घेतलेला आहे आणि आतल्या बाजूने फुगीरपणा यावा यासाठी पेपरचे असे गोळे इथे करून घेतलेले आहे. म्हणजे ही जी शेपटीकडचा भाग आहे तर तो छान असा फुगीर होईल आणि मध्यभाग जो आहे जो दिसतो आहे तर तिथे चौरंग ठेवून आपण गणपती ठेवू शकणार आहोत. आता पहिल्यांदा आपल्याला हे कागद चिकटवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते पूर्णपणे व्यवस्थित असे आपल्याला वाळून घ्यायचे आहे. आता इथे बारीक तुम्हाला इथे दोरा दिसतो आहे तर त्या दोऱ्याच्या साहाय्याने आता हा जो शेषनाग आहे तर तो मी एका फळीला व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. तर 2 ते 3 ठिकाणी तुम्हाला इथे दोरे दिसत आहेत.
आणि पाठीमागच्या बाजूला हे बघा अशा पद्धतीची फळी आहे आणि तिथे एक छोटासा असा खिळा ठोकलेला आहे आणि त्या खिळ्याला हा दोरा व्यवस्थित बांधलेला आहे, जेणेकरून आपल्याला भिंतीला वगैरे कुठेही खिळे ठोकण्याची गरज नाही. आणि शेषनाग हा थोडासा झुकलेला हवा आहे, त्यासाठी हा दोरा असा लूज इथे बांधून घेतलेला आहे. आणि इथे माझ्याकडे फर्निचरची एक फळी होती, तर त्याच फळीचा वापर इथे करून हा शेषनाग व्यवस्थित बांधून घेतलेला आहे. तर शक्यतो इथे जाड दोऱ्याचा वापर करा आणि तुम्ही हा शेषनाग कलर करण्याच्या आधीच अशा पद्धतीने एखाद्या फळीला वगैरे बांधून घ्या. आज आपण शेषनागचा बेस कसा तयार करायचा ते बघितलेले आहे. नंतरच्या पार्टमध्ये आपण याला कलर करून शेषनाग कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी यानंतरचा येणारा पार्ट अजिबात मिस करू नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन पार्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.